हा ते बाय सुद्धा नुसतं भांडण लागू द्या काय बोलते महाराज नाऊ माझा बाप काही बीकारी नव्हता ये तुझं काय केलं आहे लई व होय गं माय होय तुला काय वाटतं माझ्या संताच्या बायका काय गरिबाच्या होत्या माझ्या तुकबरांची बायको सावकाराची पोरगी गोळवे सावकाराची पोरगी तुकबऱ्यांची बायको आवली पुण्याचं सा सासरे माझ्या तुकबाऱ्यांचं पस्तीसशे एकर ऊस आहे तुकबाराच्या सासऱ्याचा पस्तीसशे तीन हजार पाचशे एकर ऊस आहे आपला सवा एकरच आहे तू बिंबी हम राम राम घाली जरा गावात लोकाला महाराज चौदाशे पंचवीस माणसं तुक वरच्या सासऱ्याच्या हाताखाली आहेत तरी माझी माय नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खाती चार ठिगळाची साडी निस्ती तक्रार करीत महाराज तो धोतर फाटलं तीन गाठी मारल्या खालनं दोन पळसाची पानं लावली जेणेकरून नवऱ्याचं धोतर फाटलंय जगाला दिसू नये आणि लोकांनी माझ्या नवऱ्यावर हसू नये नात्यांची लाज जी उंबरट्यापर्यंत आणत नाही लक्ष्मी तिला म्हणावं देवतीचं दाम दुप्पट केल्याशिवाय सोडत नाही विश्वास मिळत तुम्ही नका वाजवू तुमची लय पाहुणा आल्यावर मुदाम करती पाहुणा आल्यावर म्हणतींडर संपले तू एक काम कर आल्याला महाराज सिलेंडरवर बसवण खाल्लं पिय ठेव म्हणजे महाराज बी मोकळा तुम्ही मोकळी काय जुन्या बायका होत्या खरंच हो तुमची आई आठवा आजी आठवा मगली मग करा मला काही तर पण काय हो चाळीस माणसाचं कुटुंब एकट्या स्त्रीनं सांभाळलं सांभाळलं का नाही एकत्रित कुटुंब होतं जॉईंट फॅमिली होती पण तोंडावर कधी रेश नाही आणि कधी कपाळावर आटी येऊ दिली अरे काय माझ्या शेतकऱ्याची बायको म्हणावी काय माझ्या भारताची संस्कृती दुर्डीत अर्धी भाकरी असली ना तरी दारातला कुत्रा सुद्धा उपाशी जात नव्हता ही माझ्या घरातली माय होते ही माझ्या घरातली आई होती ग त्या परंपरेनं तुम्ही आम्ही अजून जगतोय बरं का आता काय नाही किचन किचनमधनं आवाज आला की समजायचा दिवी कुपली म मी आला झळच नको महाराज नाशाबाईंनी किती परमार्थ केला देव भेटत नाही वाणी रसवतीस यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी जीविता ज्या बाईच्या तोंडावर हसूय कष्टाने कमवतो त्या घरातले लक्ष्मी आणि भगवंत कधीच दुरावत नाही हे शास्त्र सांगतं हे सत्य आहे तुम्ही प्रामाणिकपणे कमवा आणि तुम्ही सुखासमाधानाने खाऊ घाला काही गरज नाही हो स्त्रिया भरपूर माय फार फरक आहे आपलं तिची देवावरी सत्ता लक्ष्मणांना शक्ती लागली लक्ष्मणांना लक्ष्मण बेका पाटला लक्ष्मण कोण रामाचे बंधू लक्ष्मण लक्ष्मणांना शक्ती लागली मग मा आता मारुतीरा सांगितलंय दोनागिरी पर्वतावर संजीवनी बुटी आहे सूर्योदयाच्या आधी आणायची उड्डाण मारले पण कमीत कमी उड्डाण मारताना विचारून तरी जावं कुठल्या आकाराची कुठल्या कलरची माणूस हवेत गेलं की ज्ञान विसरूनच जात बघा म्हणून माणसानं हवेत जाऊ आय

विद्यावान ज्ञान गुण सागर बल बुद्धी विद्या देह हो मोह आम्हाला विद्या प्रदान करावी एवढे प्रबळ आहेत तुम्ही काय भक्तीच्या त्या दावा सुवटा, शरन स्वामी भक्ती शिकावी हनुमंतरायांकडनं सीतामयी साध्या सिंदूर भरत होत्या मारुतीरा विचारलं माय काय करतेस ग जेवढा सिंदूर जास्त वर तेवढं पतीचं आयुष्य वाढतंय काय म्हणून मारुतीरा लावून आलं काय गोड दिसत होते महाराज मारुतीला असे निरागस बाळ महाराज भक्ती त्यांच्याकडनं आता खरंच आयुष्य वाढणार आहे का पण प्रेम बघा ना भक्ती प्रेमाविन ज्ञान नको प्रेम भक्ती पुरेशी आहे महाराज मग काय मारुतीला उड्डाण मारावी स्वामींच्या भावांना स्वामींनाच माझ्या बाण लागलाय काय करावं शक्ती लागली आहे आता काय करणार का द्रोणागिरी पर्वतावर गेले संजीवनी गुटी सापडत नाही कारण आकार माहित नाही कलर माहित नाही बलवान आहे द्रोणागिरी पर्वत उचलला अयोध्ये उड्डाण अयोध्या मध्ये लागली आहे पण अयोध्येवर सगळं सावली आहे भरतांनी काय सावली अख्ख्या अयोध्ये बाण मारला मारुती रायला कुठल्याच बाणानं काहीच होणार नाही परंतु तो रामनगरीतला बाण होता राम राम त्याच्यावर लिहिलेलं होतं म्हणून तो बाण स्वीकारला खाली उतरले मारुती राय कुणी मारला बाण रामबंधू भरत आहे मी आपण राम भक्त मारुती यक्षवनांना शक्ती लागली आहे संजीवनी बुटी सापडली नाही पर्वत घेऊन निघालो आहे काय झालं जिज्ञासा वाढली आहे लक्ष्मण भरतांची काय झालंय काय झालंय मारुती म्हणतात माफ स्वामी जीव जाईल त्यांचा सूर्योदयाच्या आधी पोहोचायचंय मला घाई आहे मला मला जाऊ द्या मी सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नंतर देतो कशाच नंतर एकदा उर्मिला माता तिकडून यावे आणि सांगावं भाऊजी तुम्हाला कर, ना कर। उर्मिला, पत्नी वर्ष, होता ना? आ, पती व्रत्ता महाराज काय योग काग महाराज फक्त पतीची सेवा आणि मनामध्ये प्रेम उर्मिला माते सांगा प्रत्येक प्रश्नाचं सा उत्तर सूर्य तुम्ही आधी कसं हे सूर्याला उगवण्यापासून थांबावं कोणी एका स्त्रीमध्ये एका गृहिणीमध्ये टाका <laughs> मारुतीराया पोचल्यावर सूर्य उगवला नाही मारुतीराया जेव्हा पोचले तेव्हाच सूर्य उगवला कळत आहे ना मग लक्ष्मणांनाचा जीव कोणामुळे वाचला कर्म मारुतीरायाचा पण वर्म उर्मिले मात्याचं काय मी फक्त स्त्रीचं महत्व सांगितलं होत का फार पाक स्त्रियांमध्ये असोणी संसार सा हे सांगायचं आहे मला तुम्हाला वुमन इज मॅनेजर मोठ्यातले मोठे उद्योजक सांगतात अजूनही साध्या गोहिणी उद्योजकाला मोठ्या उद्योजकाला जमत ते, ते व्यवस्थापन फार पाटलं आहे पण आपण पण प्रेझेंटेशनवर गेलो भाई आमल्यावर आम्हाला वाटतं कपड्याचा आकार छोटा केला की स्टँडर्ड दिसत वेल एज्युकेटेड हाय क्लास हे शिकवलं आम्ही मुलींना काय गं माय कपड्यावरच ज्ञान अवलंबून असतं तर या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई नसती ग या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई भारतामध्ये एवढी फॅसिलिटी नाही की मेडिकल एज्युकेशन भारतामध्ये मिळावं इंग्लंड युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जायचं आहे नवऱ्याचा हट्ट आहे बाई तुला डॉक्टर व्हायचं आहे आनंदीबाई म्हणल्या शिकायला काही हरकत नाही पण युनिव्हर्सिटी सांगते आहे आमच्या कॉलेजला यायचं आहे तर आमचा धर्म आणि आमची संस्कृती काय ख्रिश्चन धर्म संस्कृती गुडघ्यापर्यंत स्कर्ट त्याच्यावर शर्ट त्याच्यावर टाय आणि मग कॉलेज आनंदीबाई म्हणल्या काय नऊवारीत होत नाही का डॉक्टर फोन दाखवते खाली बूट त्याच्यावर सॉक्स त्याच्यावर नऊवरी खांद्यावर पदर कपाला कुंकू गळ्यात डोरलं हातात हिरव्या बांगड्या घालून या भारतातली पहिली महिला डॉक्टर झाली आनंदीबाई इट It, इज वेल एज्युकेटेड आम्ही त्यांना सुशिक्षित समजतो <laughs> भारताची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरने मान्य आहे मला पण त्यांच्या सदराला आपल्या पदराची गाठ बांधत ज्या रमाबाईंनी अशिक्षित असून शिक्षणाच्या प्रत्येक निर्णयाला न्याय दिला नवरा गेला तरी फक्त ज्ञानाच्या जोरावर ज्यांनी राज्य जपलं ते अहिल्याबाई होळकर काय ताकद आहे महाराज साधे ताकद आहे फार ताकद स्वराज्याचे दोनही छत्रपती एकामासाहेबांनी घडवले